पहाटे काही वृद्ध लोक गार्डनमध्ये फिरत होते, तर काही जण सौम्य उन्हात बसले होते. अचानक सातव्या क्रमांकाच्या खोलीतून एक कर्मचारी धावत बाहेर आला. तो मॅनेजर आनंद यांच्या खोलीकडे जाऊ लागला. तेव्हा त्याला समोरून आनंद येत असल्याचे दिसले. तो धापा टाकत म्हणाला, मॅनेजर साहेब, तुम्ही शर्मा काकांच्या खोलीत लगेच चला. हे बोलताना त्याचा आवाज थरथरत होता. चाळीस वर्षीय मॅनेजर आनंद, जे प्रत्येक वृद्ध व्यक्तीला आपल्या कुटुंबाचा भाग मानत होते, ते त्या खोलीकडे धावले. आतले दृश्य हृदयद्रावक होते. ऐंशी वर्षीय शर्माजी बेडवर होते आणि ते त्यांचे शेवटचे श्वास मोजत होते. त्यांच्या नजरा दारावर खिळल्या होत्या, जणू काही ते कोणाच्या तरी येण्याची वाट पाहत होते. आनंदने थरथरत्या हातांनी शर्माजींच्या मुलाचा नंबर डायल केला. फोन वाजत होता, पण पलीकडून कोणताही उत्तर येत नव्हता. त्यांचा मुलगा त्याच्याच जगात हरवला होता. त्याचे वडील शेवटचे श्वास मोजत आहेत याची त्याला जाणीव नव्हती. आनंदने शर्माजींचा हात हातात घेतला. तेव्हा शर्माजी म्हणाले, बेटा, माझा राज येत आहे का? त्यांच्या तुटलेल्या आवाजात एक आशा होती. ती मॅनेजरच्या हृदयाला फाडून टाकत होती. पण दुसऱ्याच क्षणी शर्माजींची पकड सैल झाली. त्यांच्या नजरा आकाशाकडे टेकल्या आणि एक दीर्घ श्वास घेऊन ते मॅनेजरच्या मांडीवर शांत झाले. त्याच क्षणी मॅनेजरला वाटले की आता त्याची छाती फुटेल. आज आणखी एक वडील निघून गेले आपल्या मुलाची वाट पाहत. आनंदच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. दोन तासांनंतर एक चमकणारी गाडी वृद्धाश्रमाच्या गेटवर थांबली. काही तासांपूर्वीच येथून एक अंत्ययात्रा निघाली होती आणि आता कदाचित दुसरीच कहाणी लिहिण्यासाठी एक गाडी येत होती. आनंद, ज्याचे डोळे रडण्यामुळे लाल झाले होते, तो दाराकडे पाहू लागला. एक तरुण मुलगा रोहित गाडीतून खाली उतरला. त्याच्या चेहऱ्यावर नालायकपणा होता. त्याने गाडीचा मागचा दरवाजा उघडला आणि त्याने एका वृद्ध घाबरलेल्या महिलेला गाडीतून बाहेर काढले. ती त्याची आई कमलाजी होती. तिच्या डोळ्यात एक विचित्र भीती होती. बेटा रोहित, तू म्हणत होतास की तू मला कोणत्या तरी मंदिरात घेऊन जात आहेस, जिथे भजन कीर्तन केले जाते, पण इथे तू मला कुठे घेऊन आला आहेस? कमलाजींनी थरथरत्या आवाजात विचारले. त्यांच्या आवाजात आईची ती निरागसता होती, जी आपल्या मुलावर आंधळेपणाने विश्वास ठेवते. रोहितने त्याच्या आईकडे पाहिलेही नाही. त्याने फक्त तिचा हात धरला आणि तिला जवळजवळ ओढत आत घेऊन जाऊ लागला. चल आई, आपण आत जाऊया, तुला तिथं सगळं कळेल. त्याच्या आवाजात रागीटपणा होता, जणू तो त्याच्या आईशी नाही तर नोकराशी बोलत आहे. आश्रमात प्रवेश करताच कमलाजींची नजर लोकांवर पडली, जिथे सुजलेल्या चेहऱ्यांचे वृद्ध लोक बसले होते. त्यांचे हृदय धडधडू लागले. त्यांनी पुन्हा विचारले, बेटा, हे तर आश्रमासारखे दिसते आणि इथे सर्व लोक म्हातारे आहेत. त्यांच्या आवाजात प्रश्नापेक्षा भीती जास्त होती. कदाचित त्यांचे स्वतःचे रक्त त्यांना फसवत असेल अशी त्यांना एक अज्ञात भीती होती.
त्या त्यांच्या मुलाला बोलू लागल्या, बेटा, मी तुळशीला आज सकाळी पाणीही दिले नाही, ती सुकून जाईल बेटा. कमलाजी बोलल्या तेव्हा रोहित खूप चिडला. तो बोलू लागला, आई तू गप्प बस, तू किती बोलतेस. त्याने आईला खूप काही बोलले. तेव्हा कमलाजी शांत झाल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले आणि त्यांच्या सुरकुतलेल्या गालांवर आले. आनंद जो हे सर्व दूरवरून पाहत होता, त्याचे हृदय तुटत होते. त्याला त्या आईचे दुःख जाणवत होते. त्यांना त्यांचा स्वतःचा मुलगा ओझे मानत होता. आनंदला त्या मुलाची निर्लजता दिसत होती, जो त्याच्या आईला जुन्या गोष्टीप्रमाणे इथे टाकायला आला होता. त्याच क्षणी आनंदला वाटले की कदाचित माणुसकी संपली आहे. रोहित आश्रमाच्या कार्यालयात पोहोचताच त्याने एका झटक्यात आईचा हात सोडला. कमलाजी अडखळल्या, पण पडण्यापूर्वी त्यांनी भिंतीचा आधार घेतला. त्यांच्या नजरा अजूनही त्यांच्या मुलाच्या चेहऱ्यावर होत्या. कदाचित मुलगा मस्करी करत असेल या शेवटच्या आशेने. मग रोहितने खिशातून पाचशेच्या नोटांचा बंडल काढला आणि टेबलावर फेकला आणि म्हणाला, हे घ्या, माझ्या आईला इथे काही कमतरता येऊ नये. त्याच्या आवाजात नालायकपणा होता, पण माणुसकी मैल दूर होती. तेव्हा मॅनेजरने त्याच्याकडे गंभीरपणे पाहिले आणि म्हणाला, बघा, इथे पैसे घेऊन काम होत नाही. इथे वृद्धांची मोफत सेवा केली जाते. कृपया तुम्ही तुमचे पैसे तुमच्या जवळ ठेवा. मॅनेजरची नजर त्या वृद्ध आईवर होती. त्या आईचे आज जग लुटले जाणार होते. आता कमलाजींना जाणवू लागले होते की रोहितने त्यांना कायमचे इथे आणले आहे आणि तो मला इथे सोडून परत जाणार आहे. तो कधीच परत येणार नाही. त्या धावत जाऊन रोहितच्या पाया पडल्या. त्यांनी थरथरत्या हातांनी रोहितचे पाय धरले आणि जोरजोरात रडू लागल्या. बेटा, तू असे करू नकोस. तू माझ्यावर दया कर. बेटा, तू मला इथे सोडून जाऊ नकोस. मी तुझ्या बायकोला काहीही बोलणार नाही. मी माझ्या खोलीतून बाहेरही येणार नाही. जरी मी आजारी पडली तरी मी काहीही बोलणार नाही. बेटा, तू फक्त मला तुझ्या घरात एक कोपरा दे. त्यांच्या आवाजात असलेले दुःख, असहाय्यता ते ऐकून दगडही वितळून जाईल. त्या त्यांच्या मुलाला विनवणी करत होत्या, ज्याला त्यांनी नऊ महिने पोटात वाढवले होते, ज्याच्या साध्या आजारपणावर त्या रात्रभर जागी राहायच्या. मॅनेजर आनंदला आता ते सहन होत नव्हते. त्याच्या डोळ्यातही अश्रू होते. त्याने हात जोडून रोहितला सांगितले, साहेब, तुम्ही असं पाप करू नका. एकदा तुम्ही तुमच्या आईच्या डोळ्यात पहा. ती तुमच्याकडून फक्त घरात राहायला जागा मागत आहे. कोणतीही मालमत्ता नाही. जर काही मोठी समस्या नसेल तर तिला तुम्ही तुमच्या सोबत घेऊन जा. जेव्हा स्वतःचे लोक या म्हाताऱ्या आई वडिलांना इथे सोडून जातात तेव्हा हे वृद्ध आई वडील आतून मरत असतात.
हे ऐकून रोहितचा चेहरा रागाने लाल झाला होता. त्याची आई त्याच्या पाया पडत होती म्हणून त्याला खूप राग आला आणि त्याने सर्वांसमोर त्याच्या आईच्या लाथ मारली. त्याने त्याच्या आईला स्वतःपासून लाथ मारून दूर ढकलले. मग तो आनंदला म्हणाला, माझ्या घरात काय होते हे तुम्हाला माहिती नाही. जेव्हा मी हिला पाहतो तेव्हा ही काहीतरी किंवा दुसऱ्याबद्दल त्रास देत राहते. ही नुसती खोकत राहते. आम्ही आमच्या इच्छेनुसार जगूही शकत नाही. माझ्या पत्नीला माझी ही आई सहन होत नाही. हे बोलून त्याने शेवटच्या वेळी त्याच्या रडणाऱ्या आईकडे द्वेषाने पाहिले आणि पटकन दाराकडे गेला. कमलाजी ओरडल्या, बेटा तू थांब माझ्या सोबत, तू असे करू नकोस. पण भिंतींवर आदळल्यानंतर त्यांचा आवाज परत आला. रोहित निघून गेला होता. कमलाजी बाहेरपर्यंत त्याच्या मागे मागे गेल्या, पण तो पटकन गेटच्या बाहेर गेला होता. ती गरीब म्हातारी आई तिथेच जमिनीवर निर्जीवपणे बसली होती. ती फक्त दाराकडे पाहत होती. तिथून त्यांचा मुलगा नाही तर त्यांचा जीव निघून जात होता. त्या बाहेर आल्या होत्या. रोहित गाडीत बसला आणि वेगाने निघून गेला, जसे की जणू काही एखादा गुन्हेगार गुन्हा करून पळून जात आहे. त्याच्या आईच्या ओरडण्याचा आवाज अजूनही त्याच्या कानात घुमत होता. बेटा तू थांब, तू असे करू नकोस. पण त्याने गाडीची खिडकी बंद केली आणि त्याने गाडीत गाणी लावून त्याने आपल्या आईचा आवाज दाबला. घरी पोहोचताच त्याला त्याची पत्नी शिखा दारात उभी असलेली दिसली. तिच्या चेहऱ्यावर विजयी हास्य होते, जणू काही तिने मोठी लढाई जिंकली आहे. तिने विचारले, काम झाले का? रोहितने मान हलवली. शिखा आनंदाने म्हणाली, चला आता मला वाटते की हे घर माझे झाले आहे. आता मी काहीही करू शकते. मला जे कपडे हवेत तसे मी घालू शकते. रोहित, आपण आज पार्टी का करू नये? त्याच रात्री जेव्हा आकाशात तारे चमकत होते, रोहितच्या घरात खूप मजा होत होती. त्याच्या घरात मोठ्या आवाजात संगीताचा आवाज होता, मित्रांचे हास्य आवाज होता. रोहित आणि शिखा दोघेही दारू पिऊन त्यांच्या मित्रांसोबत नाचण्यात आणि गाण्यात व्यस्त होते. पण इकडे कमलाजी वृद्धाश्रमाच्या एका छोट्या खोलीत बेडवर बसल्या होत्या. कदाचित त्यांचा मुलगा परत येईल या शेवटच्या आशेने त्या पुन्हा पुन्हा दाराकडे पाहत होत्या. आश्रमात जेवण झाले होते, पण कमलाजींनी प्लेटला हातही लावला नव्हता. त्यांचा घसा कोरडा पडला होता. तिथली केअरटेकर सुनीता मॅनेजर आनंदची वाट पाहत होती. तिला माहीत होते की ते या आईला कसे तरी खायला देतील. आनंद दिवसभर आश्रमात राहत नसत, कारण ते दिवसभर ऑफिसला जात होते. म्हणून ते फक्त सकाळी आणि संध्याकाळी वृद्धांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी येत होते. ते आश्रमात आल्यावर त्यांना म्हणाले, आई मी हे काय ऐकत आहे? तुम्ही जेवण केलेले नाही, आता तुम्ही काहीतरी खा. पण कमलाजींनी नाही मध्ये मान हलवली. बेटा, मी काहीही गिळू शकणार नाही. तेव्हा आनंदजी त्यांच्या डोक्याला हात लावत म्हणाले, आई तुम्ही कृपया थोडे खा. तुम्ही काही खाल्ले नाही तर आजारी पडाल.
कमलाजींनी भरलेल्या डोळ्यांनी आनंदकडे पाहिले आणि म्हणाल्या, बेटा, मी कसे खाऊ शकते? माझा मुलगाच मला सोडून गेला आहे. आता मला नाही जेवायची इच्छा आहे, नाही आता माझी जगण्याची इच्छा उरली आहे. हे सांगताना त्यांचा आवाज गुदमला आणि त्या जोरजोरात रडू लागल्या. तेव्हा आनंदने त्यांचे अश्रू पुसले आणि त्यांना काही खायला दिले. कमलाजींची अवस्था पाहून आनंदचे मन खूप दुःखी झाले होते. त्याने केअरटेकरला सांगितले, सुनीता, तू या आईंची काळजी घे. त्यांना त्यांच्या खोलीत घेऊन जा आणि त्यांना आराम करू दे. त्यांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घे. कमलाजी तिच्या मागे निर्जीव शरीराप्रमाणे चालत होत्या. त्यांच्या डोळ्यांतून अजूनही अश्रू वाहत होते. खोलीत पोहोचल्यानंतर सुनीताने त्यांना बेडवर बसवले. कमलाजींनी भरलेल्या डोळ्यांनी सुनीताकडे पाहिले आणि म्हणाल्या, मुली, माझा मुलगा खरोखरच गेला आहे का? तो आता कधीच परत येणार नाही का? त्यांच्या आवाजात इतकी असहाय्यता होती की त्या सुनीताचंही मन तुटलं. नाही आई, तुम्ही असं बोलू नका. तुमचा मुलगा नक्कीच परत येईल. कदाचित त्याची काही मजबुरी असेल. सुनीता खोटे सांत्वन देत म्हणाली. तिला माहीत होते की अशी मुले कधीच परत येत नाहीत. दुसरीकडे कमलाजींचा रडणारा चेहरा आणि रोहितचा गर्विष्ठ चेहरा आनंदच्या डोळ्यांसमोर वारंवार येत होता. तो विचार करू लागला की हे जग किती स्वार्थी आहे, जिथे नात्यांपेक्षा संपत्ती मोठी झाली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आनंद पुन्हा कमलाजींच्या खोलीत गेला. त्याने कमलाजींना भिंतीकडे पाहत असल्याचे पाहिले. जणू काही त्यांना जुन्या गोष्टी आठवत असतील. आनंदने त्यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, आई, तुम्ही उठा आणि नाश्ता करा. बघा, मी तुमच्यासाठी गरम चहा आणला आहे. तुम्ही तुमची तब्येत अशी खराब करू नका. जर तुम्ही आजारी पडलात तर रोहितला खूप वाईट वाटेल. हे ऐकून कमलाजींचे रडणे अधिक तीव्र झाले. त्या थरथरत्या आवाजात म्हणाल्या, बेटा, आता त्याला काहीच वाटणार नाही. जर त्याला वाईट वाटत असते तर तो त्याच्या आईला इथे सोडून का गेला असता? मी त्याच्या प्रत्येक आनंदासाठी जगत होती. बेटा, जेव्हा तो लहान होता तेव्हा त्याला ताप आला की मी रात्रभर त्याच्यासोबत बसायची. मी माझ्या डोळ्यात झोप येऊ दिली नाही, जेणेकरून त्याला काहीही होऊ नये. हे सांगत असताना त्यांचा आवाज दाबला गेला. जेव्हा माझ्याकडे त्याला प्रवेश देण्यासाठी पैसे नव्हते तेव्हा मी माझे सर्व दागिने विकले. मी माझे मंगळसूत्र, माझ्या नवऱ्याची शेवटची निशाणी देखील विकली. तेव्हा मी माझ्याकडे काही शिल्लक आहे की नाही याचा क्षणभरही मी विचार केला नाही. तेव्हा मला फक्त असे वाटले की माझा मुलगा अभ्यास करून काहीतरी बनावा. कमलाजींच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याला त्याच्या लग्नासाठी पैशांची गरज होती. तेव्हा मी त्याच्या आग्रहास्तव माझे घरही विकले. मला वाटले की आता माझा मुलगा स्थिरावला आहे, आता तो माझा आधार असेल. त्यांच्या आवाजात इतक्या वेदना होत्या की आनंदचा घसा गुदमला. आज सकाळी जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा क्षणभर मी कुठे आहे हे विसरली.
मला वाटले की मला घरी रोहितसाठी चहा बनवावा लागेल. त्याला मी बनवलेला गोड कडक चहा आवडतो. पण नंतर मला आठवले की मी आता घरी नाही. कमलाजी अस्वस्थपणे रडू लागल्या. आनंद एकटा असताना त्याचे हृदय थरथर कापत होते. त्याने कमलाजींना मुलासारखी मिठी मारली. आई, तुम्ही एकट्या नाही आहात. मी तुमच्या सोबत आहे. इथे सर्वजण तुमच्या सोबत आहेत. कमलाजी आनंदकडे त्यांच्या मुलासारख्या पाहत होत्या. त्या म्हणाल्या, बेटा, तू खरोखर चांगला मुलगा आहेस. पण बेटा, तू एक अनोळखी आहेस. मला माझ्या स्वतःच्या मुलाकडून अपेक्षा होती की तो मला असा एकटा सोडणार नाही. त्यांच्या आवाजात इतक्या वेदना होत्या की आनंदचे अश्रू थांबत नव्हते. त्या क्षणी आनंदला वाटले की सर्वात जास्त वेदना तेव्हा होतात जेव्हा स्वतःचा मुलगा सोडून जातो. तो कमलाजींजवळ बसला होता आणि त्यांचा प्रत्येक उसासा अनुभवत होता. तो त्यांचे प्रत्येक अश्रू मोजत होता आणि मनात विचार करत होता की त्याला या आईचे दुःख कसे तरी कमी करता येईल का. कमलाजींनी त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाल्या, बेटा, तू माझ्या रोहितला समजावशील का? त्याला सांग की त्याची आई त्याच्याशिवाय राहू शकत नाही. त्याला सांग की मी त्याला पुन्हा कधीही त्रास देणार नाही. आनंदचा घसा दाटला होता. मोठ्या कष्टाने त्याने आपले अश्रू रोखले आणि म्हणाला, हो आई, मी नक्कीच त्याला भेटायला जाईन. मी त्याला समजावेन. पण आधी तुम्ही नाश्ता करा. जर तुम्ही जेवण केले नाही तर तुम्ही आजारी पडाल. दोन दिवस झाले होते, पण कमलाजी काहीही खात किंवा पित नव्हत्या. आनंदच्या बोलण्यावर त्या फक्त दोन घास तोंडात घालत होत्या. त्यांनी तिसरा घास तोंडात जाऊ दिला नाही. त्या फक्त त्यांचा मुलगा जिथून गेला होता तिथून दाराकडे पाहत राहिल्या. त्यांची अवस्था पाहून आनंदचे हृदय धडधडू लागले. त्याला ते सहन होत नव्हते. त्याने ठरवले होते की तो पुन्हा एकदा त्या दगडी मनाच्या मुलाशी बोलेल. कदाचित त्याच्या आत झोपलेला माणूस जागा होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी आनंद त्याच्या गाडीत रोहितच्या दारापाशी पोहोचला. खिडकीतून पाहत असताना शिखाला आनंदची मोठी गाडी दिसली. तेव्हा तिने रोहितला हाक मारली, गाडीत कोण आले आहे ते बघ. रोहित खिडकीतून पाहत म्हणाला, अरे तो तर वृद्धाश्रमाचा मॅनेजर आहे. मी आईला जिथे सोडले आहे तिथला तो मॅनेजर आहे. तो इथे काय करायला आला आहे? शिखा तोंड करून म्हणाली, कोणाला माहीत, कदाचित तो पैसे मागायला आला असेल. त्यावेळी त्याने खूप अहंकाराने सांगितले होते की आम्ही येथे वृद्धांची मोफत सेवा करतो. आता तो शुद्धीवर आला असेल. जेव्हा दाराची बेल वाजली तेव्हा शिखाने दार उघडले. आनंद हात जोडून म्हणाला, वहिनी, मी वृद्धाश्रमाचा मॅनेजर आहे. मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे की कमलाजींची प्रकृती खूप वाईट झाली आहे.
त्यांनी दोन दिवसांपासून काहीही खाल्ले नाही. त्या फक्त रोहित रोहित पुन्हा पुन्हा बोलत आहेत. तुम्ही दोघांनी एकदा त्यांना जाऊन भेटायला हवे. तेव्हा रोहितही बाहेर आला. आनंदला पाहून त्याचा राग सातव्या आसमानाला पोहोचला. तुम्हाला समजत नाही का? मी तुम्हाला आधीच सांगितले होते, आमच्या बाबतीत तुम्ही हस्तक्षेप करू नका. ती आमची आई आहे. आम्हाला माहिती आहे की आमचा तिच्याशी काय संबंध आहे. तुम्हाला यामध्ये हस्तक्षेप करण्याची काय गरज आहे? शिखा लगेच टोमणे मारत म्हणाली, रोहित, मी तुम्हाला सांगितले होते की पैसे घेतल्याशिवाय कोणतीही संस्था कशी चालेल? तुम्ही पाहिले का, हा मॅनेजर किती मोठी गाडी घेऊन आला आहे. पैसे घेतल्याशिवाय यांना हे सर्व खरेदी करता कशी येईल? आनंद आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, नाही, तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला आहे. मी इथे पैसे मागण्यासाठी आलो नाही. मी फक्त तुम्हाला समजावून सांगण्यासाठी आलो होतो. तुम्ही तुमच्या आईसोबत असे वागू नका. आनंदने अजून बोलणे संपवले नव्हते की लगेच रोहित ओरडला, गप बस, तू तुझे ज्ञान स्वतःकडे ठेव. तुझ्यासारखी नालायक लोक मला शिकवतील मी माझ्या आईशी कसे वागले पाहिजे. आता तू येथून निघून जा, नाहीतर मी पोलिसांना फोन करून तुझ्यावर खटला दाखल करेन. तू आम्हाला ब्लॅकमेल करत आहेस. हे ऐकून आनंदला धक्का बसला. तो दोघांच्याही चेहऱ्यांकडे पाहत होता, जिथे माणुसकीचा एक थेंबही शिल्लक नव्हता. रोहित आत गेला आणि नोटांचा एक जाड गठ्ठा घेऊन आला. त्याने तो गठ्ठा आनंदसमोर फेकला आणि म्हणाला, हे पैसे तू घे आणि आता इथून निघून जा, आणि पुन्हा तू तुझा हा तोंड मला दाखवू नकोस. पण आनंदने पैसे घेतले नाहीत आणि तिथेच उभा राहिला. रोहितने आनंदच्या शांत डोळ्यांत पाहिले तेव्हा त्याचा अहंकार आणखी भडकला. तुला बकवास बोलण्यासाठी खूप वेळ आहे, पण मला नाही. तो छाती फुगवत म्हणाला, मी ग्लोबल टेक सोल्युशन्स सारख्या एका प्रतिष्ठित बहुराष्ट्रीय कंपनीत वरिष्ठ व्यवस्थापक आहे. आम्ही पैसे कमविण्यासाठी दिवसरात्र कष्ट करतो. आम्ही तुझ्यासारखे लोक नाहीत जे म्हाताऱ्या लोकांच्या नावावर सहानुभूती विकून पैसे कमवतात. मी जे काही कमवतो ते मी स्वतः कमवतो, समजले का? रोहितने कंपनीचे नाव घेताच आनंदचा चेहरा क्षणभर आश्चर्यचकित झाला, जो लगेच एका खोल हास्यामध्ये बदलला. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक आली जी अभिमानाने भरलेली. रोहित आणि शिखा समजू शकले नाहीत. तेव्हा शिखा रागात म्हणाली, तू अजून इथेच उभा का आहेस? तू आता इथून निघून जा. पण आनंद एक इंचही हलला नाही. त्याने दोघांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आणि जवळच पडलेल्या सोफ्यावर जाऊन बसला. तेव्हा शिखा ओरडली आणि म्हणाली, तू आमच्या सोफ्यावरून उठ. पण आनंदने तिच्याकडे दुर्लक्ष केले. त्याने खिशातून फोन काढला आणि त्यावर काहीतरी टाईप करू लागला. त्याची बोटे कीपॅडवर फिरत होती, जणू रोहित लिहित आहे. रोहित आणि शिखा आश्चर्यचकित झाले. या माणसात इतकी हिंमत कशी आली?
काही क्षणांनी आनंदने फोन त्याच्या कानाला लावला आणि शांत पण अधिकारवाणीच्या आवाजात म्हणाला, मी तुम्हाला नुकताच एक ईमेल पाठवला आहे. मला यावर त्वरित कारवाई हवी आहे. तुम्ही कोणाशी बोलत आहात आणि तुम्ही कोणत्या प्रकारची कारवाई करू शकता? तुमची लायकी काय आहे? तुम्ही तुमचे नाटक थांबवा आणि येथून निघून जा. हा नालायक माणूस आम्ही इतके काही बोलत आहोत तरी तो अहंकार दाखवत आहे. रोहित पुढे सरकला आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करू लागला, पण आनंद त्याच्या जागी ठाम राहिला. त्याने फोन ठेवला आणि रोहितच्या डोळ्यात पाहत म्हणाला, फक्त पाच मिनिट थांब. घरात एक विचित्र शांतता पसरली होती. रोहित आणि शिखा रागाने आणि गोंधळून आनंदकडे पाहत होते. त्यांना समजत नव्हते की या माणसाचा आत्मविश्वास कुठून येत आहे. बरोबर पाच मिनिटांनी रोहितचा फोन वाजला. स्क्रीनवर त्याच्या सीईओ कपूर यांचे नाव पाहून तो थोडा घाबरला, पण त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि फोन उचलला. बोला साहेब. पलीकडून येणाऱ्या आवाजाने रोहितचे पाय सरकले. त्याचा चेहरा फिकट पडला आणि त्याचे हात थरथर कापू लागले. फोन स्पीकरवर होता. सीईओचा ओरडण्याचा आवाज संपूर्ण घरात घुमत होता. सीईओ बोलत होता, तुमची हिंमत कशी झाली आनंद साहेबांशी असे बोलण्याची? तुम्ही त्यांना नालायक माणूस आणि ब्लॅकमेलर म्हणत आहात. तुम्हाला तात्काळ नोकरीवरून काढून टाकले आहे आणि पुढील चोवीस तासांत तुम्ही हे कंपनीचे घर रिकामे करा, नाहीतर सुरक्षा रक्षक तुम्हाला हाकलून लावतील. फोन डिस्कनेक्ट झाला होता. रोहित तिथेच उभा राहिला होता. त्याच्या हातातून मोबाईल निसटला आणि कार्पेटवर पडला. शिखाने घाबरून विचारले, काय झाले? कोणाचा फोन होता? पण रोहितची नजर सोफ्यावर शांतपणे बसलेल्या आनंदवर होती. आता त्याच्या डोळ्यात राग नव्हता, तर भीती होती. तो आनंदकडे वळला आणि थरथरत्या आवाजात म्हणाला, तू कोण आहेस? आनंद शांतपणे उभा राहिला. आता त्याच्या डोळ्यात वेदना नव्हती, पण एक चमक होती. मी आनंद आहे, माझ्या दिवंगत आईच्या आठवणीत मी बांधलेल्या वृद्धाश्रमाचा मॅनेजर. आणि हो, मी त्या ग्लोबल टेक सोल्युशन्सचा मालक देखील आहे, ज्याच्या आधारावर तुम्ही इतका अभिमान दाखवत होता. मीच मिस्टर कपूर यांना फोन केला होता. हे फक्त शब्द नव्हते, ते असे वादळ होते ज्याने रोहित आणि शिखाच्या अभिमानाचे साम्राज्य क्षणात उद्ध्वस्त केले. त्यांना आता कळत होते की त्यांनी कोणत्याही सामान्य माणसाला नाही तर स्वतःच्या नशिबावर आदळले आहे. रोहित आणि शिखाचा श्वास जवळजवळ थांबला होता. तो माणूस ज्याला ते काही काळापूर्वी त्यांची संपत्ती आणि पद दाखवत होते, तो त्यांच्या कंपनीचा मालक निघाला. हे वास्तव इतके कटू होते की त्यांचे घशात पाणी आले होते. नेहमीच तिच्या तीक्ष्ण जिभेसाठी ओळखली जाणारी शिखा आज एकही शब्द बोलत नव्हती.
ती थरथर कापत सोफ्याच्या कडेला बसली. तिला अजूनही धक्का बसला होता. रोहितची अवस्था आणखीच वाईट होती. तो अडखळला आणि आनंदच्या पाया पडला. आता त्याचा सर्व अभिमान आणि अहंकार नाहीसा झाला होता. तो बोलू लागला, साहेब, कृपया तुम्ही मला माफ करा. तो लहान मुलासारखा रडत होता. मी खूप मोठी चूक केली आहे. मी आंधळा झालो होतो. मी मुले असलेला माणूस आहे. मी माझ्या मुलांना कसे वाढवू? मी माझ्या आईला. तो वाक्य पूर्ण करत होता तेव्हा आनंदने खाली वाकलेल्या रोहितकडे पाहिले. आता त्याच्या डोळ्यात राग नव्हता, तर एक खोल दुःख होते. तेव्हा आनंद म्हणाला, जेव्हा तुझी आई तुझ्या पायाशी भीक मागत होती तेव्हा रोहित तुला तिचे दुःख का दिसले नाहीत? जेव्हा ती म्हणत होती की मला तुम्ही माझ्या घरातून हाकलून लावू नका, तेव्हा तुमची माणुसकी कुठे गेली होती? आनंदचा प्रत्येक शब्द रोहितच्या हृदयाला खिळ्यासारखा टोचत होता. साहेब, मी माझ्या आईला आत्ताच परत घेऊन येतो. मी तिच्या पाया पडून माफी मागतो. कृपया तुम्ही मला माझी नोकरी परत द्या. आम्ही रस्त्यावर येऊ साहेब. रोहित विनवणी करत होता. आनंदने एक दीर्घ श्वास घेतला. कदाचित तुम्हाला तुमची नोकरी आणि घर परत मिळेल, पण रोहित, तुमच्या आईच्या नजरेत तुम्ही जो आदर, जो विश्वास गमावला आहे, तो तुम्हाला कधी परत मिळेल का? तो पुढे म्हणाला, तुम्ही तुमच्या आईला ओझे मानले होते. आजपासून तुम्ही त्या ओझ्याशिवाय जगण्यास मोकळे आहात. जा आणि बघा तुमच्या आईच्या आशीर्वादाशिवाय तुमची संपत्ती तुम्हाला किती दूर घेऊन जाते. आनंदने वळून शिखाकडे पाहिले. ती अजूनही रडत होती. आणि तुम्ही म्हणालात तुम्हाला या घरात शांती हवी होती, बरोबर ना? आता इथे खूप शांती असेल. आता तुम्हाला थांबवणारे कोणीही नसेल, तुमच्याशी बोलणारे कोणीही नसेल. आता हे घर पूर्णपणे रिकामे होईल. आता कदाचित तुम्हाला हे देखील समजेल की जेव्हा एखाद्याच्या डोक्यावरून छप्पर काढून घेतले जाते तेव्हा काय होते, जेव्हा एखाद्याला असहाय्य सोडले जाते तेव्हा कसे वाटते. तसे तुम्ही तुमच्या आईला स्वतःपासून वेगळे केले. आनंद हास्य करत म्हणाला, तुम्ही त्या आईच्या आशीर्वादाच्या लायकचेही नाहीत. तिच्याबद्दल बोलायचे झाले तर तिला आश्रमात राहण्याची सवय होईल. आज नाही तर एका आठवड्यानंतर ती ठीक होईल आणि मला खात्री आहे की त्यानंतर ती तिथे खूप शांतपणे आणि आरामात राहील, कोणत्याही टोमणे आणि अपमानाशिवाय. आनंद क्षणभर थांबला आणि मग त्याचा आवाज आणखी रागीट झाला. पण आता मी तुम्हाला शांतपणे किंवा आरामात राहू देणार नाही. यानंतर तू कोणत्याही कंपनीत काम करू शकणार नाहीस. माझ्या कंपनीत तर सोडाच, मी तुझी प्रतिष्ठा अशा प्रकारे नष्ट करेन की कोणीही तुला शिपाईचीही नोकरी देणार नाही. असे म्हणत आनंद आणखी एक शब्दही न बोलता दाराकडे निघाला. रोहित ओरडत राहिला, साहेब कृपया तुम्ही आम्हाला एक शेवटची संधी द्या. पण आनंद थांबला नाही. तो बाहेर गेला. त्याने अशा दोन लोकांना मागे सोडले जे थेट आकाशातून जमिनीवर पडले होते. आणि मग काय होणार होते? अर्ध्या तासात त्यांची गाडी वृद्धाश्रमाच्या गेटवर धूळ उडवत थांबली.
रोहित आणि शिखा आत धावत आले. त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि पश्चात्तापाचे चिन्ह स्पष्ट दिसत होते. कमलाजी त्यांच्या खोलीत खिडकीजवळ बसल्या होत्या. त्या बाहेर पाहत होत्या. बाहेर पाहताच त्यांनी रोहितला पाहिले. त्यांच्या डोळ्यात एक विचित्र चमक आली. त्या बोलू लागल्या, मला खात्री होती, मला खात्री होती की माझा मुलगा मला घ्यायला नक्कीच येईल. कमलाजींच्या आवाजात आनंद आणि अभिमान दोन्ही होते. मी देवाचे आभार मानते, असे म्हणत त्यांनी आकाशाकडे हात वर केले. रोहित धावत आला आणि त्याच्या आईच्या पाया पडला. त्याचे अश्रू त्याच्या आईचे पाय ओले करत होते. आई, मला माफ कर, मी खूप वाईट मुलगा आहे. मी तुझ्यासोबत हे केले आहे. त्याचा आवाज गुदमरला. कमलाजींनी थरथरत्या हातांनी रोहितचे डोके वर केले आणि म्हणाल्या, अरे मूर्ख, आई कधीच तिच्या मुलाला वाईट समजत नाही. तू आला आहेस ना, हे माझ्यासाठी पुरे झाले आहे. त्यांनी रोहित आणि शिखा दोघांनाही मिठी मारली. तेवढ्यात आनंद तिथे आला. रोहित आणि शिखा लगेच त्याच्या पाया पडले. साहेब, आम्ही खूप मोठी चूक केली आहे. आता आम्ही आमच्या आईची पूर्ण काळजी घेऊ. ती आमची देवी आहे. साहेब, कृपया तुम्ही आम्हाला एक संधी द्या. आनंद कठोर आवाजात म्हणाला, मी तुमच्यावर विश्वास ठेवू शकत नाही. तुम्ही एकदा माझा विश्वासघात केला आहे. कमलाजी हात जोडून म्हणाल्या, बेटा आनंद, तू त्यांना माफ कर. ही माझी मुले आहेत. प्रत्येक माणूस चुका करतो. त्यांच्या मनात आता पश्चात्ताप आहे. आनंदने कमलाजींच्या आनंदी डोळ्यांत पाहिले. त्याला समजले की आईचे तिच्या मुलांवरचे प्रेम नेहमीच अमर असते. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. ठीक आहे, तो कठोर आवाजात म्हणाला, फक्त कमलाजींच्या आनंदासाठी मी तुम्हाला शेवटची संधी देत आहे. पण ऐका, मी त्यांच्या स्थितीबद्दल जाणून घेत राहीन. जर मी येऊ शकलो नाही तर मी कोणाला तरी पाठवीन. जर मला कळले की कमलाजींना थोडेसेही वेदना झाल्या आहेत, जर त्यांच्या डोळ्यात एक अश्रूही आला तर मी तुम्हाला कुठेही सोडणार नाही. समजले का? रोहित आणि शिखाने होकारार्थी मान हलवली. त्या दिवशी त्याने मनापासून वचन दिले की तो त्याच्या आईला डोळ्यातील बाहुली म्हणून ठेवेल. मित्रांनो, आईवडील हे पृथ्वीवरील देवाचे रूप आहेत. जो त्यांचा आदर करतो त्याचा जीवन आदर करते आणि जो त्यांना सोडून जातो नशीब त्याला एकटे सोडते. आई ही फक्त एक शब्द नाही तर ती पाया आहे ज्यावर जीवनाची इमारत उभी राहते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आनंदने जे केले ते बरोबर होते का? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये लिहा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.